धारूर येथे विद्यार्थ्यांची वारकरी दिंडी, विठोबा माऊलीच्या गजराने शहर दुमदुमले. धारूर शहरातील विद्यालयांनी विद्यार्थ्यांची आषाढी एकादशी निमित्त वारकरी दिंडी काढली होती. या वारकरी दिंडीने विठोबा माऊलीच्या गजराने धारूर शहर दुमदुमले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त सकाळपासूनच शहरातील जनता विद्यालय, सरस्वती विद्यालय, ज्ञानदीप विद्यालय या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वारकरी दिंडी काढली. या वारकरी दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, साईबाबा, मुक्ताई यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. सर्व विद्यार्थी हातात टाळ घेऊन ज्ञानोबा तुकाराम विठोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर करताना दिसून आले. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या भक्तिगीतांवर शहराच्या महत्त्वाच्या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. नाथा ढगे, Sanwad Marathi Live, किल्ले धारूर, बीड.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.